आम्ही 5 जण त्या मोडक्या घरात पार्टी करत होतो आणि तेवढ्यात वरसून कसले कसले आवाज येऊक लागले. ते आवाज ऐकान पहिल्यांदा वाटलं आमका भास होतत, आम्ही पूर्ण दारयेच्या नशेत दंग होतो. पण त्यानंतर जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आमची दारूच उतरान गेली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गटारीच्या रात्री इलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. आपल्याच एका सबस्क्रायबरांनी ह्यो अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा. तुमच्याकडे सुद्धा अशा काही गोष्टी असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपलो गणपतीचो टी शर्टांचो सेल चालू झालो हा. 300 रुपयापासून टी शर्टा मोफत घरपोच डिलिव्हरी सकट मिळाक शकतात. त्यामुळे कोणाक हवी असतील तर नक्की या व्हॉट्सॲप नंबरवर माका मेसेज करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. जेव्हा जेव्हा gatari येता तेव्हा ही रात्र माका आणि माझ्या 4 मित्रांका आठवल्याशिवाय रवत नाही. तेव्हा आमचा कॉलेज नुकताच पूर्ण झाला होता. साधारण 27 का 28 वर्षांचो तेव्हा आम्ही होतोय. माझ्या गावात माझे काही मित्र देखील होते. तर आम्ही ते सगळे एकत्र मिळून खूप अशी पार्टी वगैरे करायचो. बाहेर मस्त खंय खंय फिराक जायचो आणि असे आमचे वरच्यावर पार्टीचे प्लॅन बनतच असायचे. पण एकदा gatari जवळ इली होती आणि नेहमी गटारेक आम्ही काय ना काय असं बाहेर जाऊन खावचो प्लॅन करतो. थोडी थोडी दारूसुद्धा आम्ही पियायचो. तर एकदा झाला असा, गटारीच्याच रात्री आम्ही पार्टी करूचा ठरवलं होतं. पण खंय जायचा ह्यो मोठो प्रश्न होतो. बऱ्याचशा ठिकाणी याआधी आम्ही गेलेलो आणि त्या दिवशी मरणाचो पाऊस पडत होतो. त्यामुळे बाहेर काही पार्टी करणं शक्य नाही होता. म्हणून नेमका करायचं काय? सगळेजण म्हणत होते की मस्त चिकन वगैरे करूया आणि थोडी थोडी दारू पिऊया. पण गावात ह्या करणं जरा धोकादायक होता. त्यामुळे आमचा तर प्लॅन जवळजवळ रद्दच होऊक निघाला होता. पण तेवढ्यात माझा एक मित्र म्हणालो, अरे माझ्याकडे एक भन्नाट जागा असा. आमच्या गावाच्या वरती एक सडो होतो. त्या सड्यावर शक्यतो कोण जायचं नाही. पूर्ण मोकळं परिसर आणि कापाचो भाग होतो आणि त्याच्या बाजूकच उतरणीचो भाग होतो, जेका आपण घाटी वगैरे म्हणतो. आणि त्या घाटीवर पूर्ण कलमांचे बागा होते. पण त्या घाटींवरती चढल्यावर पूर्ण त्या मोकळ्या कापार कोणाचीच लोकवस्ती नाही होती. पूर्ण ओसाड काप होता. पण त्या ठिकाणी माझ्या त्या एका मित्रान एक छोटंसं मोडक्या घर बघितलेल्यान कोणचा घर होता काय माहिती, पण तो म्हणालो पूर्णपणे मोडकळीस इलेला घर हा, पण कौला बिवला तशी अजून चांगली असत. आपण जर जाऊन बघितलं तर कदाचित रात्रीची आपली थंय चांगली सोय होऊ शकता. त्याचं त्या बोलणं ऐकान आम्ही आपले सगळेजण त्या खापावर गेलो आणि त्या घर बघूक लागलो. घर तर एकदम मोडकळीस इला होता, पण एका खोलीची कौला तशी चांगली होती. पावसाच्या दिवसांमध्ये त्या ठिकाणी मस्त निवारो होतो. ता बघून आम्ही लगेचच म्हणालो की ठीक हा, ही मस्त जागा असा. आणि एवढ्या रातचा कशाक कोण वर येतला, गावची लोकं शक्यतो रात्री त्या सड्यार यायची नाय. दिवसाची आपली गुराढोरा घेऊन बरीचशी लोकं यायची. म्हणून मग आम्ही ठरवलं की त्या मांगरावरच रात्रीची पार्टी करायची. आणि ठरल्याप्रमाणे आम्ही सगळा सामान गोळा करून त्या सड्यावर जाऊक निघालो. पण त्या दिवशी मरणाचो पाऊस पडा होतो, ज्यामुळे आमका सगळा सामान वगैरे गोळा करूक जरा उशीरच झालो. रात्रीचे 7-7:30 होऊन गेले. बरा लाकडा बिकडा सुकी आमका हवी होती, कारण पावसात सुकी लाकडा खूप गरजेची असतात. त्या सड्यावरची लाकडा सगळी भिजली होती, म्हणून मग लाकडापासून सगळा आमका नेवचा लागला. पण त्या सगळा गोळा करून आम्ही कसे बसे त्या घरात येऊन पोचलो. दिवसाची आम्ही थोडी साफसफाई केलेलो आणि चुलीसाठी 3 दगड मांडलं होतं, त्यामुळे थोडं वेळ आमचं वाचलो. मग त्यानंतर जास्त वेळ न काढता आम्ही लगेचच चिकन वगैरे करूक घेतलं. बाहेर मरणाचो पाऊस पडा होतो, तरी 1-1.5 तासातच आमचं तर चिकन वगैरे करून झाला. रात्री 10-10:30च्या दरम्यान आम्ही चिकन आणि पावावर ताव मारलं आणि मस्तपैकी 11 वाजता जेवण वगैरे आमचं करून झालं. त्यानंतर आम्ही थोडी दारू पिऊक बसणार होतो. 11:30च्या दरम्यान आम्ही त्याच खोलीत मस्त दारू पीत पीत गप्पा गोष्टी करूक लागलो. बघता बघता आमका मरणाची दारू चढली. खूप दिवसांनी आम्ही दारू पिलो होतो, ज्यामुळे माका तर एकदा उलटीच झाली. असं आमचं थंय काय काय चालूच होतं. कोण लघवीक बाहेर जायचं तर कोण उलटी करायचं. पण ह्या आता मी सगळा तुमका सांगत नाही रवत, पण असा काहीसा आमचा थंय चालू होता. बघता बघता रात्रीचे 12-12:30 होऊन गेले. बाहेर पाऊस जरा कमी झालो, पण आमचं अजून ठरत नाही होतं की आता घराकडे जायचं की थंयच झोपायचं. सगळेजण म्हणत होते की इतके आता दारू पिलो, घराकडे गेलो तर गाडये गावतले, त्यापेक्षा आपण हयच झोपाया आणि मग पहाटे आपण घराकडे जाऊया, असा काहीसा आमचं ठरला. आणि आम्ही आपले त्याच घरात पूर्ण रात्र काढूचं ठरवलं. पण रात्री काय आमका झोप लागत नाही होती. दारू तर चढलेली आणि त्या नशेतच आम्ही हडेतड्याच्या गजाली मारत होतो. बघता बघता रात्रीचे 1:30 वगैरे वाजले असतील. तेवढ्यात अचानक एकदम सोसाट्याचो वारो सुटलो. असा वाटाक लागला की आता मरणाचो पाऊस पडणार असा. आणि तेवढ्यात आमच्या कानी एक आवाज पडलो.
असा वाटत होता की वरसून गाराच पडतात की काय. कौलारू घर असल्यामुळे तो आवाज मोठ्यानं येऊक लागलो, जणू दगडांचोच पाऊस पडता की काय असा वाटाक लागला. ता सगळा बघून आम्ही म्हटलो, अरे गारा पडाक लागलं की काय, म्हणून आम्ही पटकन उठान बाहेर गेलो. बाहेर जाऊन बघतो तर बाहेर काय पाऊस पडतच नाही होतो. पण ज्या खोलीत आम्ही होतो त्या खोलीच्या कौलांवर इतके दगड पडत होते की आमका कळतच नाही होतं की ह्यो काय प्रकार हा. आम्ही बाहेर येऊन बघितलं पण बाहेर अजिबात पावसाचं थेंब नाही. मग ह्यो आवाज हा केचो? तेव्हा मी तर खूप घाबरलो होतोय, कारण तो काहीतरी वेगळो प्रकार होतो. दोग तीग जण म्हणाले, अरे काय घाबरतास, आजूबाजूक झाडं असत, त्यांचेच फांदे बिंदे पडत असतील, बाहेर वारो सुटलो असा काहीसा सांगान आम्ही आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण तो आवाज सारखो काही ठराविक वेळानंतर येत होतो. असा वाटत होता की कोणतरी बारीक बारीक दगड आमच्या कौलाच्या वरती फेकता. त्या सगळ्या प्रकारान मी आणि माझे 2-3 मित्र घाबरले होते. पण काही जे धीरिष्ट होते ते मात्र आमका चिडवूक लागले आणि ह्याच्यातच थोडं वेळ निघान गेलो. पण त्यानंतर परत आमच्या कानी एक वेगळोच आवाज पडलो. कोणतरी मोठमोठ्यान दांडू मारता असो आवाज होतो. त्या घर पूर्णपणे मोडकळीस इला होता आणि त्या घराची खिडकी दारा पूर्णपणे मोडली होती. पण असा वाटा की कोणतरी दारा बिरार येऊन दांडू आपटता. तो आवाज ऐकान आम्ही थंय जाऊन बघायचो सुद्धा, पण थंय मात्र कोण दिसायचं नाही. हे काय प्रकार घडत होते तर आमका तेव्हा कळत नाही होता. पण त्या घर नवीन पूर्णपणे मोडकळीस इलेला, ज्यामुळे खंयची लाकडा बिकडा वरसून पडत असतील, बाहेर वारो सुटलो, पाऊस पडता, ज्यामुळे असं सगळं होत असत असाच आम्ही तेव्हा ठरवलं आणि परत त्या खोलीत येऊन गप्पा गोष्टी करूक लागलो. बघता बघता रात्रीचे 2 वगैरे वाजून गेले होते. आमका अजूनही काही झोप लागत नाही होती. आणि त्यानंतर जो काय प्रकार आमका अनुभवूक गावलो त्या प्रकारान आम्ही तर अक्षरशः चड्डेतच मुतलो. आमका भायरसून एक अचानक माणसाचो आवाज ऐकाक येवक लागलो. कोणतरी आरडत होता. ता ऐकान आम्ही आपले पटकन मोबाईलचे टॉर्च ऑन करून घराच्या बाहेर गेलो. बाहेर जाऊन बघतो तर एक वयस्कर म्हातारो आपल्या हातात काठी घेवन त्या ठिकाणी उभो होतो. तेव्हा आम्ही सगळे दारूच्याच नशेत होतो, त्यामुळे आमका काय समजलं नाही. माझे काही मित्र तेका मनाक लागले, काय रे काय लय मात चढलो हा? तेका नको नको तर काहीतरी बोलाक लागले. तो म्हातारो म्हणा होतो की हयसून निघान जावा, ही जागा तेची आसा. आमका वाटलं की तो सुद्धा दारुडोच आसा, कारण एवढ्या रातचा कशाक कोण एवढ्या घाटीर येतला.
त्यामुळे मी आणि माझे मित्र तेका गाळये बिळये घालूक लागलो. तो माणूस खूप आमकां सांगत होतो की हयसून जावा, नाहीतर मी तुमकां सोडूचय नाय. पण आम्ही त्याचा कसला ऐकतो. एक तर दारू चढली होती आणि त्यात आम्ही 5-6 जण, त्यामुळे आम्ही काय तेका ऐकाक नाय. तेका गाळये घालून थंयसून पिटाळून दिलो. तो म्हातारो तर थंयसून निघान गेलो. पण त्यानंतर जसे आम्ही त्या घराच्या आतमध्ये गेलो तर त्या आतल्या खोलीत तो आधीपासूनच म्हातारो बसलो होतो. ता बघून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आमकां समजलं नाही की ह्या कसा काय झाला, ह्यो म्हातारो आतमध्ये कसो काय इलो. तेव्हा तर आमची थंय दारूच उतारली. काय करूचं कळत नाही होता. आणि अचानक आमच्या मोबाईलचे बॅटरी संपाक लागले, ज्यामुळे जी टॉर्च ऑन केलं होतं ती एक एक करून बंद होऊक लागली. आणि तेवढ्यात समोरचो म्हातारो खंय तो नायसोच झालो. आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात देखत तो म्हातारो थंयसून खंयतरी नायसो झालो होतो. ता बघून आमच्या सगळ्यांका घामच फुटलो. काय करूचा कळत नाही होता. आणि त्यानंतर एक मोठो आवाज झालो आणि आमच्या डोळ्यात देखत तो भव्य विजेचो प्रकाश पूर्णपणे डोळ्यार पडलो. डोळे आमचे दिपानच गेले. आकाशासून एक मोठी वीज कवाल फोडून आतमध्ये शिरली आणि आमच्यासमोर येऊन पडली. आमचं नशीब चांगलं की आमच्यापैकी कोणाकच काय झालं नाही. पण आमच्यासमोर 10-12 पावलांवरच ती वीज पडली होती. आम्ही अक्षरशः मरता मरता वाचलो होतो. ता बघून तर आमच्या कोणाचीच हिंमत रवाक नाय. आम्ही जे थंयसून जीव घेऊन घराच्या बाहेर पळालो ते मागे वळान बघूक नाय. अक्षरशः जीव काढून आम्ही थंयसून घाटी उतरान खाली गेलो. पायात चप्पल बिप्पल कायच नाही होती. अनवाणीच आम्ही पळत गेलो आणि कसे बसे धापा टाकत टाकत गावापर्यंत येऊन पोचलो. गावाकडे इल्यार थोडं आमचो जीवात जीव इलो. तो म्हातारो साधो सुधो नाय होतो, ता काहीतरी भलताच होता ह्याची आमकां तेव्हा जाणीव झाली होती. कशी बशी आम्ही ती रात्र गावातच काढलो आणि पुढच्या दिवशी सकाळी आपापल्या घराकडे गेलो. घराकडे गेल्यानंतर अंघोळ वगैरे झाली आणि सगळा नाश्ता वगैरे करून सगळेजण परत एकत्र जमले. आमकां कळत नाही होतं की रात्री नेमको काय ह्यो प्रकार घडलो. तेव्हा आम्ही एका ठिकाणी बसान ह्याच्यावरच चर्चा करत होतो. तर गावातल्या एका माणसान ता सगळं ऐकल्यान आणि तो आमकां म्हणाक लागलो, अरे मेल्यानो, तुम्ही त्या घाटी बिटीर गेला होतास काय? अरे त्या घाटीखाली देवाचो वडा आणि ते रातचो देवचार येऊन जाता, म्हणून ते रातचा कोण जायत नाही. त्या माणसाचं त्या बोलणं ऐकून म्हाका लगेचच समजला की काल रात्री जो काय प्रकार घडलो त्याच्या मागे ह्यो असोच काहीतरी प्रकार आसतलो. त्या घर जरी मोडकळी शिला असला तरी त्या घराच्याच बाजून देवचाराची वाट होती आणि आम्ही आपले दारू वगैरे पिऊन थंयच लघवी आणि उलटी वगैरे करत होतो आणि ह्याचमुळे त्या देवचाराक ता सगळा आवडला नाही आणि दारयेच्या नशेत आम्ही तेका काय काय बोललो. पण आमचं नशीब चांगला की त्या दिवशी आमकां त्यांनी सोडल्यान, नाहीतर आमच्या सगळ्यांचो तो जीवच घेणार होतो.
ती वीज चुकान जरी आमच्या अंगार पडली असती तर आमचो थंयच कोळसो झालो असतो. पण देवाच्या कृपेन तेणी आमकां एवढी कठोर शिक्षा दिवंक नाय. आमकां तेणी थोडक्यातच सोडल्यान. पण ह्या जेव्हा आमकां सगळा समजला तेव्हा आम्ही लगेचच त्या वडाच्या झाडाकडे नारळ वगैरे ठेवलं आणि त्या देवचराची माफी मागितलं आणि ह्यापुढे अशी आम्ही चूक करूचो नाय असा हांव तेका सांगितलं आणि त्यानंतर मग घराकडे इलो. पण ह्या सगळ्या प्रकारापासून आमची गटारीची पार्टी कायमची बंद झाली. इतके आम्ही सगळेजण त्या प्रकारात घाबरलो होतो. मग त्यानंतर सगळेजण कामानिमित्त खंय खंय निघान गेले. पण ती जी काय गटारीची रात्र होती ती मात्र आम्ही आयुष्यात कधीच विसराक शकत नाही. जेव्हा जेव्हा ही gatari येता तेव्हा तेव्हा ती रात्र आमकां आठवल्याशिवाय रावत नाही. इतको तो सगळो भयंकर प्रकार होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी घेतलेलो ह्यो एक गटारीच्या रात्रीचो भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.